मुख्याध्यापिकेला भिडली शिक्षिका, मारहाण करत वर्गातून थेट शेतात, चप्पल, लाथा, झिंग्या ओढत धू धू धुतलं. एका शाळेतील दोन शिक्षिकेच्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एक मुख्याध्यापिका आणि दुसरी सहाय्यक शिक्षिका असून दोघींनीही एकमेकींना धू धू धुतलं आहे. वर्गातून बाहेर येत थेट शेतात जाईपर्यंत एकमेकांना मारहाण करताना या दोन्ही शिक्षिका दिसत आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अधिक माहितीनुसार ही घटना पटना येथील बिहटा प्रखंड येथील एका विद्यालयातील असून तेथील मुख्याध्यापिका आणि सहाय्यक शिक्षिका यांच्यामध्ये वाद होता. त्यांच्यामध्ये एका गोष्टीवरून क्लासरूममध्ये वाद पेटला आणि शाळेतील विद्यार्थ्यांसमोरच त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. यामध्ये एका शिक्षिकेची आई सुद्धा दुसऱ्या शिक्षिकेला चपलेने मारहाण करताना दिसत आहे. दरम्यान शाळेतील वर्गात सुरू झालेली ही लढाई शाळेच्या पाठीमागे असलेल्या शेतापर्यंत जाऊन पोहोचली. दोघेही एकमेकांचे केस ओढून चपलेने, लाथेने, चापटेने मारताना दिसत आहेत. तर काही महिला त्यांच्यातील वाद सोडवण्याचा प्रयत्नही करताना दिसत आहेत. या दरम्यान गावातील काही तरुणांनी या घटनेचा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. या घटनेबद्दल बोलताना शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा शाळेतील त्यांच्यामध्ये असलेला वैयक्तिक मुद्दा आहे. त्यांच्याकडे या मारहाणीबद्दल स्पष्टीकरण मागितले असून उच्च अधिकाऱ्यांनीही या घटनेसंदर्भात माहिती दिली आहे. अशा घटनांमुळे शाळेतील लहान मुलांवर वाईट परिणाम होत असतात. त्यामुळे शाळेतील शिक्षिकांमधले वाद थांबायला हवेत, अशा प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Patna.